शेतकऱ्यांच्या उसबिलासाठी तहसीलदारांचं लेखी आश्वासन, 20 ऑगस्टपूर्वी रक्कम मिळणार. स्वाभिमानीशेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष दत्तात्रय बाळकृष्ण फुंदे यांनी केदारेश्वर साखर कारखान्याकडे 2024-25 या गळीत हंगामातील थकीत उसबिल व व्याज अदा करण्याची मागणी केली होती. या पार्श्वभूमीवर ShevgaonTehsildar AakashDahadade यांनी कारखान्याच्या प्रभारी कार्यकारी संचालकांकडून मिळालेल्या लेखी उत्तराचा खुलासा करत 20 ऑगस्ट 2025 पर्यंत सर्व शेतकऱ्यांना बिलाचे पैसे अदा करण्यात येणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. कारखान्याचे माननीय प्रधान सचिव यांच्याकडे प्रस्ताव पाठवला असून त्याचा पाठपुरावा सुरू आहे. 20 ऑगस्टपर्यंत पेमेंट न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयाकडे RRC कारवाईची शिफारसही करण्यात आली आहे. त्यामुळे नियोजित 5 ऑगस्टचे धरणे आंदोलन सध्या स्थगित करण्यात आले आहे.
नाव बोला.
बळेगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना येथून आलेलो आहेत आम्ही. आमचा ऊस 7 महिने झाले गेलेला आहे. नुसते थापा मारतात हे. आणि 4 वेळेस आम्ही तिथं कारखान्यावर गेलो, काही सांगत नाहीत ते. बस आज देतो उद्या देतो, आज देतो उद्या देतो. आणि 10 तारीख झाली की पुन्हा 20 तारीख, 20 तारीख झाली की पुन्हा 1 तारीख, अशा तारखार तारख त्यांनी 7 महिने झाले आम्हाला बेजार केले. लग्नाची आम्ही पत्रिका दिली असताना आम्ही पूर्ण व्याजाने पैसे काढून लग्न केले, तरी पण त्यांनी आमच्या 1 रुपया सुद्धा अजून मदत केलेली नाही. आमच्या हक्काचे पैसे आम्हाला ऊसाचं बिल दिलं नाही त्यांनी. बस आम्हाला आमचे पैसे पाहिजे, बस आम्हाला दुसरं काही लाईन नाही लागत.
ऊस कारखान्याला गेल्यानंतर 14 दिवसात पेमेंट देणे बंधनकारक असताना या केदारेश्वर कारखान्याने आज 7 ते 8 महिने झाले शेतकऱ्यांचे पैसे दिलेले नाही. त्यामुळं आज हा शेतकरी आक्रमक आहे. शेतकऱ्याला कोणीही पैशाला थांबत नाही, परंतु हे संचालक मंडळ त्यांना तारखावर तारखा देऊन त्यांची दिशाभूल करत आहे. ही आज दिशाभूल त्यांची थांबावी आणि त्यांचा फायनल काहीतरी शब्द घ्यावा म्हणून आज सर्व शेतकरी थांबलेले आहेत. आम्ही त्यांचे आज पैसे घेतल्याशिवाय या ठिकाणी उठणार नाही, एवढं स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून सांगतो आणि थांबतो.
प्रशासन आलं होतं, काय सांगितलं? प्रशासन आलं होतं, आता काय सांगितलं?
प्रशासन हे दिशाभूल करू राहिलेलं आहे. आज बी आम्हाला 15 ते 20 दिवसाचा वायदा मागत आहे, तो आम्हाला मान्य नाही. आम्हाला आज पैसे पाहिजे आणि आज आम्ही पैसे घेऊन जाणार, नाहीतर याचे परिणाम गंभीर होते आणि एवढंच त्यांनी लक्षात घ्यावे.
आज या ठिकाणी केदारेश्वर कारखान्याच्या विरोधात शेतकरी एकवटलेले आहेत. शेतकऱ्यांनी कारखान्याला ऊस घालून 7 महिने झाले, अद्याप ऊसाचे पैसे शेतकऱ्याचे दिलेले नाहीत. त्यामुळं शेतकऱ्याच्या ज्या वैयक्तिक प्रापंचिक अडचणी आहेत, कोणाचं लग्न आहे, कोणाचं पेरणी आहे, कोणाचं खत घेणं आहे, हे सर्व व्यवहार थांबलेला आहे. शेतकरी हा आत्महत्येच्या रस्त्यावर आहे. एवढं सगळं होऊनही कारखान्याने अद्याप दखल घेतलेली नाही. उडवाउडीची उत्तरं देणं, प्रत्येक वेळेस तारखा देणं एवढंच काम फक्त कारखान्याने केलं आहे. कायमचं खोटं बोलून शेतकऱ्याचं पेमेंट पुढं ढकलण्याचं काम फक्त केदारेश्वर कारखान्याने केलेलं आहे. प्रत्येक अधिकारी त्याच्यापेक्षा पुढचं सवयीनं खोटं बोलतो, एवढंच या ठिकाणी दिसून आलेलं आहे. या ठिकाणी शेतकऱ्याच्या भावना अतिशय तीव्र असून शेतकरी संघटना आणि प्रशासन यांच्याशी चर्चा करून शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी.
अधिक माहितीसाठी StarIndia1News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.